बालमित्रांनो, आता समोर काही शब्द, काही अक्षरं दिलेले आहेत, त्या अक्षरामधून तुम्हाला शब्द तयार करायचे आहेत. वा, उ, ना, मु, ध, घ, ड, च, ठ, डू, भू, ग, छ, छा, क, ढ, फु, न, फ, क, अ, त, डा, र, व, ता, नी. तर ह्या अक्षरांपासून जसं वा, च, वाच, रतन, र, त आणि न, रतन, रतन वाच असा एक वाक्य तयार केलं. तशा पद्धतीनं वाचच्या ऐवजी नाच करू शकता, रतन नाच, आहे की नाही. अशा पद्धतीनं छोटी छोटी वाक्य तयार करायचे आहेत. तुम्हाला जेवढी जमतील अशा पद्धतीनं वाक्य तयार करा आणि लिहा. आता काही आ जोडून शब्द तयार करायचे आहेत. वा ढ, तर त्या ढला आ जोडलेला आहे. वा ढा, वाढा. वा फ, आता फला आ जोडायचा आहे. वा फा, वाफा. का ढ, आता शेवटच्या ढला आ जोडायचा, का ढा. आता खाली असणारे चित्र तुम्हाला दिसत आहेत. आता ही आहे मूठ. आता मूठमधला कोणता अक्षर राहिलेलं आहे? मू तर लिहिलेलं आहे, मू ठ. आता ठ लिहायचं आहे. आता हे आहे घुबड. घुबडमधली कोणते अक्षर राहिले आहेत? घु तर लिहिले आहे. आता पुढचे अक्षर लिहायचे आहेत. घु झाल्या ब ड, घु ब ड, म्हणजे दोन अक्षर राहिलेले आहेत. आता हे आहे ढग. ढग चित्र ओळखतं आपल्याला. ढग चित्रामध्ये पाहिलं तर आपल्याला पहिलंच अक्षर लिहिलेलं नाही, ग लिहिले, ढ ग म्हणजे ढ लिहायचं राहिले. झाडू, आता झाडूमध्ये झा लिहिलेलं आहे, झा लिहिलेलं आहे आणि डू लिहायचा राहिलेला आहे. झा डू, तर हा डू आपल्याला लिहायचा आहे. काकडी, काकडीमध्ये काय केलं आहे? का लिहिलेलं आहे आणि डी लिहिलेलं आहे, मधलंच अक्षर लिहिलं नाही. का क डी, का क डी, काकडी, क राहिलेलं आहे. कचरा पेटी, आता कचरा पेटीमधलं क, क नंतर काय असतं? च, च राहिलेलं आहे. क च रा पेटी, कचरा पेटी. राहिलेलं अक्षर, राहिलेले अक्षर लिहिणं आणि शब्द पूर्ण करणं अशा पद्धतीचा खेळ आपण पाठीमागं पण खेळलेला आहे. अशा पद्धतीनं जोडीजोडीनं तुम्ही एक अक्षर लिहून त्याच्या पुढची अक्षरं लिहून शब्द तयार करायला आपल्या जोडीदाराला द्यायचा आहे. त्यानंतर शब्द पूर्ण केल्यानंतर त्यानं दुसरं अक्षर लिहून जोडीदाराला द्यायचा आणि हा पहिल्यानं शब्द पूर्ण करायचा, असा खेळ खेळायचा आहे. चला खेळ खेळायला सुरुवात.